नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
लक्ष्मण हाके यांना धमकीचे फोन. लक्ष्मण हाके यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत मनोज जरांगे यांच्या समर्थकांकडून धमकीचे फोन येत असल्याचं सांगितलंय. हाके म्हणाले, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, हीच माझी भूमिका आहे. माझं कुठलंही भाषण काढा, मी कधीही आरोपीचं समर्थन केलं नाही. मात्र मला आता जीवे मारण्याच्या कॉल येत आहेत. यातच आता मला एक अनोळखी नंबरवरून फोन आला, तू तुझ्या घरचं बघ, तुझ्या मागं कुत्रे नाहीत, असं या धमकीत सांगितलं गेलं, असं हाके म्हणालेत. गेल्या काही दिवसांपासून माझ्या गाडीला कट मारले जात आहेत. मी कुठल्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबलो तर लोक घोळका करून माझ्याकडे येत आहेत. मला रोज 100हून अधिक धमकीचे फोन कॉल येत असल्याचं लक्ष्मण हाके यांनी सांगितलंय.
काय झालं?
तो मराठ्यांना बोलतोय, त्या जरांगेला बोलतोय.
मग जरांगेने पण स्वतःचं घरदार बघावं ना. शिव्या देतो का तू?
हा?
शिव्या देतो?
अरे तुझी लायकी पण नाही शिव्या खायची.
बर, मग लायकी नाही माझी काय आहे सांग ना मग.
शिव्या खायची पण लायकी नाही तुझी.
मग काय आहे सांग ना बाबा. मी आहे मेंढपाळाचा पोरगा, माझी लायकी. त्या मुलाची हत्या तर केलीच केली, पण त्याचबरोबर त्या मुलाच्या आईला, वडिलांना आणि भावाला सुद्धा मारहाण केली. हा प्रश्न उचलला गेल्यानंतर गेल्या 3-4 दिवसामध्ये मला महाराष्ट्रामधून शेकडो धमक्यांचे कॉल आणि जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. मी कुठेही आरोपीची बाजू घेतलेली नव्हती. ज्यावेळी बीड प्रश्नामध्ये काही सोशल वर्कर्सनी आणि काही लोकप्रतिनिधींनी ज्यावेळी आरोपींची आडनावं शोधून ज्यावेळी एका कम्युनिटीला क्रिमिनलाइज्ड ठरवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी ती कम्युनिटी माझ्या ओबीसी प्रवर्गाअंतर्गत येते. बरं, याच्याही पलीकडे जाऊन त्या आरोपींची आडनावं शोधून आडनावावरून एका समाजाला टार्गेट केलं गेलं. त्यावेळी मी एक ओबीसी आंदोलक म्हणून माझ्या ओबीसीमधल्या एका कम्युनिटीला जर गुन्हेगार ठरवलं जात असेल, अधिकाऱ्यांना गुन्हेगार ठरवलं जात असेल, शिक्षकांना गुन्हेगार ठरवलं जात असेल आणि लोकनियुक्त लोकप्रतिनिधीकडून बिंदू निमावलीसारखा जर विषय उपस्थित केला जात असेल तर त्या लोकांनी बिंदू निमावलीच्या प्रश्नावरती कधीही माझ्याबरोबर चर्चेला यावं. मी आज एक मोठी फाईल घेऊन आलोय, पण आता तो विषय नाही आहे. माझ्याकडे सगळे पॉईंट आहेत. माझा प्रश्न एवढाच आहे की त्या माऊली सोटला न्याय मिळणार का?